पाहिलं नाही म्हणलं पुढे काय आम्हाला माहिती नाही का नाही
तुमचा नवरा मी म्हणून राहिले पाहिला नाही म्हणे
नाही तो खाशी तर खाशी माल बी खावडते बरं.
नाही रे त्यांचा नवरा मी अजून पाहिला नाही अजून पाहिला नाही म्हणतोय
हा अहो तुम्ही डायरेक्ट बोलताय तुमचा नवरा मी आणि मग म्हणता पाहिला नाही
नाही बाई खेडेगावातले माणसं आमचं कसं आहे जागा भेटली का दिलं ठोकून बोल ना खेडेगावातले माणसं हे
काय? माझं बोंबला ना कुशल म्हणता तुम्ही म- तुमचा नवरा मी
आमचं काय आहे, पाणी भेटलं तर भेटलं नाही तर दगड बा धोडोबा फत्रे खेडेगावातले माणसं आम्ही हे, बसून हाकणारे
ए ए लोक गौबे मी नागता का
तसं नाही हो बाई तुम्ही शहरात राहता आता शहरात संडासा असतात आता संडासामध्ये गेल्यावर कडी लावून घेतल्यानंतर तुम्ही बसून हाकता का उभ्या ना हाकता आम्ही पाहायला जातो का आम्हाला काय माहिती हे पण जाऊ दे बाई कार्यक्रम तुमचा आवडला अं, बाईसोबत सुपारीचं बोलणं चालणं करून घेऊ.
असतात हा. ए? आवडला
दोन दोन शब्द व्यवहाराचे बोलून घे
हा.
हो
तू शहाणा माणूस हे बोलताना चांगलं बोल कार्यक्रम आपल्या गावाला घेऊनच जायचंय हाच कार्यक्रम चांगला आहे बोल बोल बोल.
नाही हा, चालतंय टेन्शन नको घेऊ मी आहे नाही मी बोलतो त्या बाईला आमच्या गावाला या बर केवढी तुमची सुपारी हे तिचे
मग येणार ना एवढी घेता का डोक्यावर थोडी कतरून देऊ का चगळत बसता का थोडं चगळता
एवढी काय करायची आणखी त्या थोडी कातरून द्या ना.
ए,
आता आणखी त्यात का
काय बोलण्याची पद्धत आहे का सुपारी केवढी म्हणे
सुपारी केवढी म्हणजे आणखी त्यात कात्र्याची आता माझ्या बापाचाच आणखी आणावं लागेल
अय आग करी लावते का तिकडं
नाही नाही, काय म्हणला सुपारी केवढी अरे बाई माणसाबरोबर तोंड बोलताना तोंडात रसवंती असायला पाहिजे
तुमची सुपारी केवढी म्हणे रसवंती असायला पाहिजे.
तू ऊसाचा बुरा लावून घे
प्रेमाने बोलतो एकदम अं, सरळ मराठी भाषेत विचारायचं ना बाई तुमचा रेट काय
सरळ सरळ ए, ए. बाई तुमचा रेट काय रे
कुशाल बाईला रेट विचारतो अरे पहिले बाईचा गेट पाहून घे
ए कशाचा गेट
मी गेट पर्यंत म्हणजे तुमचा जो तमाशाचा गेट आहे त्या गेट पर्यंत मी जाऊ शकत नाही
तमाशाचा गेट तमाशाचा येऊ शकत नाही तुम्ही
का बरं?
मी कंपाऊंड पाहूनच जाम झालो
ए
नाही नाही बाई सुपारीचा म्हणजे काय मूर्ख माणूस आहे कुशाल म्हणतो बाईचा रेट काय आहे?
नाही तर काय रेट काय आहे हा अय.
चला बोला बाई काय घेताय का रात्रीचं
रात्रीचं काय घेतं म्हणजे
एका रात्रीच
तुम्ही कार्यक्रम दिवसा करता का रात्री करता असं कुठलाही कार्यक्रम असो तो लाईट रात्री लाईट डेकोरेशन मध्ये रात्री चांगला वाटत म्हणून बोललो काय घेता एका रात्रीचं कार्यक्रमाचं तमाशाचं काय
रात्री चांगला वाटतो अच्छा बरोबर बरोबर देऊन टाका एकावन्न हजार रुपये एकावन्न हजार
काय झालं एकावन्न हजार रुपये एका रात्रीचे
हा एका ए, एका कार्यक्रमाचे हा.
अरे तेच ना एका रात्रीचे एका कार्यक्रम एका रात्रीचे
हा. एका रात्रीचे एका कार्यक्रमाचे
एकावन्न हजार
दोन हजार जास्त होता तो
आमच्या ठिकाणचे नाही गाववाल्यांना पैसे नाही दिले तर घरून टाकावं लागतील ना आम्हाला नाही ना बाई पैसे जास्त झाले ना
ए तिघांचे म्हणजे मग मला काय सांगता तुम्ही एक
एकावन्न हजार आमच्या तिघांच्या आता आपल्या दोघांचं समजलं पण हा पाच पन्नास रुपयाचा माणूस.
आपलं समजलं ते असं- नाही ना बाई पैसे जास्त झाले ना अरे काय तुझ्या जेबेला काय हाड आहे का बाई एकावन्न हजार रुपये अहो, आमच्याकडे दीड दीडशे दोन दोनशे रुपये दिले तर बाया पण ऊसात कपाशीत येतात
एक रुपये कमी घेणार नाही का बरे हा ए ए, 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 मकरवणी तोंडाच्या.
अय, ऊस ऊस खुरपा.
ए.
पहिला निंदायला मावलेला रोखून चालू आहे आमच्याकडं अरे हा ती बाई
मी उ- पण मी उसातली आहे का
ती बाई उसातली नाही
मी उसातली नाही
ती बाई उसातली नाही
ती बाई ती बाई केळीतली
नाही
केळीतली नाही तर पपईतली काय
याच्या दाताला जास्त फट पडेल
काय घेता एका रात्रीचं वाईट वाटलं बाई तुम्ही कार्यक्रम दिवसा करता का रात्री करता म्हणून बोललो काय घेता एका रात्रीचं कार्यक्रमाचं तमाशाचा हे एकावन्न हजार पैसे जास्त झाले ना बाई नाही ना दीडशे घराची वस्ती आमची दीडशे घराची वस्ती फक्त दीडशे घराची वस्ती आणि पावणे तीनशे पुढारी आहे आम्ही
मग रात्री करतो चल. बरं बरं एकावन्न हजार रुपये देणार हा. मग काय करू किती फक्त दीडशे घर आहे अच्छा अच्छा. बापरे अ, एवढे पुढारी का बरं आणले
ऊस तुडीला आलते आमच्याच गावात राहून गेले नाही बाई पैसे जास्त झाले नाही ना बाई तुम्ही असं करा तुम्ही थोडस खाली सारखा आम्ही थोडस वर चढू व्यवहारानं तोंडाला दोन भेडा का व्यवहार मोकळा
त्याला मीठ घालून पुरून ठेवा एक रुपये कमी घेणार नाही काय हा. कशाला हात काढायला तुमच्या तोंडाला एक रुपया बी कमी घेणार नाही अजिबात नाही अजिबात नाही ए किती हलकटपणा करतो रे तू नाही सांगितलं तुला ए चले चल.
थोडं खाली सारखा एवढं एवढं जरा अशी खिंडराई अरे बापरे ए बाई असं नको करू. हा, च- चले. अरे बाप. अ बाई अरे एवढं एवढं
ए नाही सांगितलं तुला चल
नाही तेवढं आमचं नाहीच आहे गाव तेवढं नाही आहे ना
हा, गा- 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 गाव तेवढं नाही गाव तेवढं नाही आमचं थोडस खाली सारखा
अजिबात नाही चाल नाही हलकटपणा करू तुला आपण करू म्हणत ए चले नाही
अरे अरे हलकट म्हणू नको ए बाई. अरे बाई ते सरक आहे.
नाही म्हटलं ना
सरक ना बाई इथलं का भाव करायला सरक ना नी मायनी नी मायले फोन करेस सांगतो म्हणतं एवढं इथलं इथलं सरक सरक हो बाई एवढं एवढं तर सरक.
नाही ना रे ए काय सांगायची गरज नाहीये अजिबात नाही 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 सांगितलं ना नाही नाही
नक भर एवढं. तू खाली सरकत नाही सरकतच नाही मलाच वर चढावं लागल
ए, ए, ए.
व्यवहार व्यवहार
व्यवहार- व्यवहारानं ऐ.
आता काय तर कांदा पाहिजे तुझ्या वर चढणार ए
अरे हात काय पाहती हे पाय ना मन पाय ना माझं मन मन किती साफ आहे माझं ते पाय ना.
मन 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 माणसाचं चांगलं
आयला. हात पाय मला हड्डीच म्हणू लागली काय अरे ताकद मुझ में है ना मेरे हड्डी में है ताकद उसमें है जो बिना हड्डी की मेरे चड्डी में है
ए हड्डी जे हड्डी का मान आहे का? हा?
अरे वा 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 क्या भजे वाले ने पप्पड़ वाले को मार दिया यार
ए बाई सरक ना खाली नाही का किती म्हणली तू अय हलकट दीड लाख रुपये देतो वय तिकडे
नाही तुला काय अजिबात सांगितलं ना नाही म्हणून नाही एकावन्न हजार हा? दीड लाख रुपये?
हा, दीड लाख
इथे भुसकट उधळलं इथे चला.
ए, ए, ए,
अरे भाऊ, दीड लाख अ, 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 अरे तमाशातल्या पुरी पाहून फापरला का काय तू दीड लाख रुपये एवढा पैसा काय पुण्याच्या सोसायटीतून आणतो का
बाई. जाऊ दे ना. जाऊ दे जाऊ दे ना तिना करता मी गावनी मुतारी विकत टाकतो तुझे काय करणे सरपंच आहे का कोणी मी चले ए बाई दीड लाख रुपये देऊ पण रात्रभर करू कार्यक्रम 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 आणि कुठं बी करू जिथं जागा सापडेल तिथं करू शाळेच्या पटणात करू चौकात करू वावरात करू नाही जागा सापडली म्हशीच्या गोठ्यात करू
ए, ती मुत्री कोण घेणार तुझी ए अरे हा चालेल काय? चालेल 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 कुठे बी म्हणजे कुठे हा चालेल चालेल चालेल. चालेल तर ए, डोक्यावर पडलं काय अहो एवढं साहित्य एवढे कलावंत अहो म्हशीच्या गोट्यात कसं काय मावणार
हा बाईचा साठाच बीच बाई कितचा आहे
ए ए, हे फक्त पुढे नका पाहू हे फक्त पुढे नका पाहू जरा मागे पा मागे हा कोपरा
हा, स्टेजचा स्टेजचा साठा
हा कोपरा पाय ना तू कोपरा किती मोठा आहे हा कोपरा पाय किती मोठा आहे तो कोपरा पाय किती मोठा आहे
बापरे चार कोपरे.
कोणता मी सांगते ना तुम्हाला हा कोपरा.
हा ना हा पाय.